ते म्हणता की विकास खूप झाला, पण शेतकऱ्याला लाईट भेटते का मला सांगा ना.
केला ना. हे बघा, कोणतं पण सरकार आलं ना येतात ना.
मग शेतकऱ्यासाठी देताय का हे? फक्त अनुदान दोन हजार दहा हजार.
ऐका ऐका दोन मिनिटं. काय असतं माहितीये का, अं, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. ज्या वेळेला शिक्षणाची मुहूर्त, ऐक दोन मिनिटं, ज्या वेळेला शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली त्यावेळेला जेव्हा ते शिक्षणाचा प्रचार करायला लागले त्यावेळेला लोकांनी त्यांच्यावर शेण फेकलं, शेणाचे गोळे फेकले.
मला थोडक्यात बोला,
जो पण विकासासाठी करतो तसंच ज्याप्रमाणे आज भुजबळ साहेब विकास करताय तर काही काही लोक त्या विकासाच्या विरोधामध्ये लाखोली वाहताय ना वाहणार. जो पण विकास करतो, जो काही नवीन करायला जातो, त्याच्यावर त्याच्या विरोधामध्ये कोणतरी बोलतात. तशीच परिस्थिती भुजबळ साहेबांनी वीस वर्षापूर्वी या मतदारसंघामध्ये वीस वर्षापूर्वीचे रस्ते बघा, कंस्ट्रक्शन बघा, सभागृह बघा. आज आमच्या गावामध्ये असं एकही गल्ली नाही कधी कॉन्क्रीट रस्ता नाही. आज एकही समाज असा नाही कधी समाजाचा सभागृह नाही. आमच्या गावामध्ये आज सत्तर लाख रुपयाचं वै- वैद्यकीय प्राथमिक आरोग्य केंद्र दिलेलं आहे.
असं का होतंय? असं का होतंय?
साहेब एक साहेब एक मोठी शक्ती आहे, ताकद आहे.
असं का करताय मग तुम्ही जे म्हणता ना त्यांना असं होतंय, असं का होतंय?
हे बघा कसं असतं माहिती का, प्रत्येक गावामध्ये दोन गट असतातच.